आजच आला काय मोसंबी?
मोसंबी फळबागेमध्ये बहार तर सगळेच शेतकरी धरतात, चांगल्या गुंड्याही सेट होतात. सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की ज्या गुंड्या सेट झालेत, जे फळं तयार होऊ राहिले, हे फळं किती निरोगी राहतील, चमकदार राहतील, वजनदार राहतील. बहार धरल्यानंतर, गुंडी सेट झाल्यानंतर बऱ्याचशा असं वेळ येतात, जसं अचानक ढगाळ वातावरण होणं, अवकाळी पाऊस पडणं, त्यामुळं बरेचशी रोगराई जी आहे ती फळांना खराब करते. आज आपण सचिन पाटलांच्या बागेमध्ये Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात की ढगाळ वातावरणाचं मोसंबी बागेमध्ये विशेष करून गुंड्यांवर काय फरक, काय त्याचा प्रभाव होतो. सचिन पाटलांचा एक चांगला अनुभव आहे मोसंबी बागांमध्ये, त्यांच्याकडनं आपण समजण्याचा प्रयत्न करूयात की आता अशा ढगाळ वातावरणामध्ये किंवा भविष्यामध्ये गुंडीगळ कमी व्हावी यासाठी काय काय प्रयत्न करावेत. राम राम.
राम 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 राम.
राम राम पाटील. तर सर, आता मागच्या 3-4 दिवसापासून मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्येच पूर्णतः मराठवाड्यामध्ये पण ढगाळ वातावरण आहे. काल थोडासा पाऊस पण झाला, काही भागामध्ये झाला, काही भागामध्ये नाही झाला. आणि हवामान विभागाने येत्या काही दिवसामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. काही ठिकाणी कमी पाऊस, काही ठिकाणी जास्त पाऊस, काही ठिकाणी गारपीट. तर अशा वेळी आता शेतकऱ्यांनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये मोसंबीमध्ये आंब्या बहाराच्या गुंड्या व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. तर अशा काळामध्ये काय काय शेतकऱ्यांनी दखल घ्यावी, म्हणजे काय काय करावं?
सर्वात सुरुवातीला शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की मोसंबी बागेमध्ये असो किंवा कुठल्याही बागेमध्ये असो, आंब्या बहार फोडल्यानंतर जेव्हा काही वातावरणात बदल होतात, अशा वेळी आपल्या बागेमध्ये होणारे नुकसान, मग ते रोगराईपासून असो, किडीपासून असो, तर ते नुकसान कोणत्या कोणत्या प्रकारचं होतं. सुरुवातीला ढगाळ वातावरणामध्ये ॲक्टिवेट होणारे जी रोग असतात, बुरशीजन्य रोग, याचं कंट्रोल करणं महत्त्वाचं असतं. त्याचसोबत रसशोषक किडी, ज्याला आपण थ्रिप्स वगैरे, मावा थ्रिप्स याचा अटॅक असतो, ते कंट्रोल करणं गरजेचं असतं. त्यासोबत मंगोमाईट, आता हे मंगोमाईट याचा जो प्रादुर्भाव आहे तो फळांच्या छोट्या अवस्थेपासून, म्हणजे समजा बोरावणी जरी गुंडी असली या अवस्थेपासून तो आपल्याला फळ हिरवा असल्यामुळं जाणवत नाही, परंतु या अवस्थेपासून त्याचं सर्क्युलेशन चालू असतं बागेत. या अवस्थेपासूनच सुरुवात होते. काही ठिकाणी आपल्याला काळी काजळी पानाच्या पाठीमागं पण दिसते. हे बघा, इथं पण आहे ती. हे बघा सर, हे बघा. अशा प्रकारे हे मंगोमाईटचे जे काही लक्षणं पानावरती दिसतात आणि फळांवरती पण दिसायला चालू होतात. मग अशा वेळी आपल्याला ह्या कंट्रोलसाठी तर सुरुवातीला आपण आपली ह्या आकारात म्हणजे बोराच्या आकारात गुंडी असताना आपण काही केमिकल फवारण्या करणं गरजेचं असतं. त्यामध्ये सर्वात सुरुवातीला निमार्क घेऊ शकता आपण, 10,000 ppmचं कुठल्याही कंपनीचं चालेल, चांगल्या कंपनीचं घ्या. त्याचसोबत आपण काही स्टँडर्ड कंपन्यामध्ये बायरसारखी कंपनी ज्यांचं कॉम्प्युटर, सोलोमन यासारखी कीटकनाशक आपण घेऊ शकतो. त्यासोबत आपण सुरुवातीला कमी पॉवरचे बुरशीनाशकपासून सुरुवात करायला पाहिजे. याचसोबत रसशोषक किडीचं आपण जेव्हा काही नियंत्रण करत असतो त्यावेळी आपण M45पासून सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे आपला बुरशीजन्य आणि रसशोषक किडीचा स्प्रे. आता सोलोमन आपलं मंगूसाठी सुद्धा काम करतं, बायर कंपनीचं जे औषधी येते सोलोमन, ती मंगूसाठी सुद्धा काम करते. तर सुरुवातीच्या पिरियडमध्ये आपण कॉम्प्युटर, सोलोमन आणि M45 असा स्प्रे घेतल्यानंतर आपला पानावरचा असो किंवा फळावरचा जो काही रसशोषक किडीचा अटॅक असेल तो स्टॉप होऊन जातो. त्याचसोबत आपण दुसऱ्या फवारणीचं जे नियोजन करायचं आहे आपल्याला, कारण आता आपण बऱ्याचशा बागेत बघतो काही ठिकाणी लेट फोडल्यानंतर त्यांची बोराच्या आकारात गुंडी आहे, काही ठिकाणी लिंबाच्या आकारात आहे, काही ठिकाणी त्याच्यामधला स्टेज जी छोटासा आकार आहे समजा या गुंडीमध्ये. मग अशा वेळी आता ढगाळ वातावरणामध्ये रसशोषक किडी आणि मंगोमाईट हे ॲक्टिवेट होतात दमट वातावरणात. मग ह्या किडीच्या प्रादुर्भावासाठी आपण एकतर इथेफॉन सायफर किंवा मग क्लोरोसायफर यामधून सुद्धा आपण मंगूसाठी नियोजन करू शकतो. त्याचसोबत आपण सिलिकॉन जर प्रत्येक स्प्रेमध्ये ठेवलं तर सिलिकॉननं काय होतं, टेम्परेचरमध्ये फळांवर आणि पानांवर एक लेअर तयार होते, त्याच्यामुळं जी बर्निंग होत असते टेम्परेचरनं ती बर्निंग थांबून जाते आणि त्याचा जो टेम्परेचरमुळं गळीचा जो प्रादुर्भाव आहे तो सिलिकॉनमुळं कमी होऊ शकतो. याचसोबत काही न्यूट्रियन्स द्यायचे असतात, जेणेकरून आता झिंक बोरांची गळ असली तर मग अशा वेळी आपण मंगोमाईटसाठी कंट्रोल करत असताना एखादं न्यूट्रियन्स म्हणजे मायक्रोन्यूट्रियन घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे आपल्याला 6 प्रकारचे न्यूट्रियन्स मिळतात तर त्याची काही जी गळ असेल ती पण थांबून जाते. आणि काही वेळेत काय होतं, जमिनीतून न्यूट्रियन्स उचलले गेलेले नसलेत, कारण आपण बेसल डोस सगळ्या गोष्टी करतो, परंतु ते जर उचलले नसतील तर मग झाडातली कमतरता ते भरून काढतो. त्यासाठी आपल्याला मंगोमाईटचं कंट्रोल करत असताना आपल्याला एकतर क्लोरोसायपर किंवा इथेफॉन सायपर, काही लोकांचं पाठ आहे नगाटा, नगाटा टाटा कंपनीचं औषध आहे, तर हे सुद्धा आपण घेऊ शकतो. त्यासोबत आपल्याला 22 टीन घ्यायचं आहे आणि सिलिकॉन जर घेतलं तर अजून बेटर, नाहीतर मग न्यूट्रियन्स घ्यायचं आहे, जेणेकरून आपण मंगूसोबत कंट्रोल मिळवू शकतो. सिलिकॉनचा स्प्रे आपल्याला एक महिन्या म्हणजे ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये टेम्परेचरमध्ये महिन्याला एक स्प्रे जर झाला तर त्याचे रिझल्ट आपल्याला बागेमध्ये चांगल्यापैकी दिसतात. कारण त्याची जी पानावरती कवरिंग तयार होते किंवा फळावरती जे आवरण येतं त्यामुळं जो सूर्यप्रकाशामुळं बर्निंग होतं, फोटोसिन्थेसिस जी हे प्रकाश संश्लेषण जी क्रिया असते ती पण चांगल्या पद्धतीत होते. पान पण हरितद्रव्य वाढून जातात पानातले आणि पानाची अन्न निर्मिती जी क्रिया असते त्याच्यामध्ये पण अजून वृद्धी होते. त्यामुळं सिलिकॉन घ्यायचं आपण. यासोबत सिलिकॉन बेस जर आपल्याला हे मिळालं स्टिकर तर ते टाकल्यावर अजून चांगलं, कारण ते स्टिकर औषधी पूर्ण पानावर पसरवतं, त्याचे पण फळांवर पण पसरवतं, त्यामुळं अजून चांगले रिझल्ट येतात.
मागच्या वर्षी अशाच ढगाळ वातावरणामध्ये आम्ही नगाटा आणि नगाटासोबत 909 अल्ट्राशिल्ड असं कॉम्बिनेशन आम्ही घेतलं होतं. तर हे कसं, हे कॉम्बिनेशन कसं यूज करावं लोकांनी?
सर आता आम्ही सुरुवातीला सांगितलं, आपण जर रसशोषक किडीवर किंवा मायटीसाईड म्हणजे मंगोमाईटसारखे किडींवर तुम्हाला जर कंट्रोल मिळवायचं असलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे निमार्क. आपण सुरुवातीलाच सांगितलं तर आपण जे 909मध्ये जे आर्क आहे त्याच्यामध्ये 9 प्रकारचे निमार्क आहे, एरंजी करंजी वगैरे सगळ्या प्रकारचे निमार्क असल्यामुळे त्याचं कंट्रोल बेस्ट असतं बागात. म्हणून आपण ते मागच्या वेळी नागाटासोबत 22 3 सोबत 909 दिलं होतं. त्यासोबत अल्ट्रासीडचा विषय जो आहे सर, अल्ट्रासीडमध्ये काही काही आर्क आहे, त्यासोबत जैविक कीटकनाशक असल्यामुळे त्याचे पण रिझल्ट येतात, परंतु थोडासा वेळ लागतो. परंतु आता अशा वेळेमध्ये आपल्याला कीटकनाशकासोबत जाणं गरजेचं असतं, कारण हा प्रादुर्भाव जास्त होणे. आता आजचं जे वातावरण आहे हे 5-6 दिवसाचं वातावरण आहे, याच्यामध्ये हा प्रादुर्भाव झाला तर ही फळं आपल्याला मोठ्या आकारात झाल्यानंतर हळूहळू आपल्याला त्याच्यावरती काजळी दिसायला चालू होऊन जाईल. म्हणून आपल्याला मंगूचं कंट्रोल मिळवण्यासाठी या अवस्थेमध्ये फवारण्या होणं गरजेचं आहे. यासोबत जूनपर्यंत आपल्याला प्रत्येक महिन्याला अमावस्या पौर्णिमेच्या शेड्यूलनुसार ह्या फवारण्या होणं गरजेचं आहे. अंडेनाशकाची फवारण्या जर झाल्या आपल्या बागेमध्ये तर मंगोमाईटवर आपण चांगल्यापैकी कंट्रोल मिळवू शकतो. त्यासोबत बुरशीजन्य रोगांपासून पण आपण कंट्रोल मिळवू शकतो. याचसोबत आपण बागेमध्ये आता काही ठिकाणी समजा शेतकरी अनेक जणांचं नियोजन घेतात, परंतु आपल्या नियोजनमध्ये जेवढ्या काही बागा आहेत तिथं आपण ऑर्गॅनिक स्लरी चालू केलेलं आहे. त्याचे पण इफेक्ट
तर आज आपण सचिन पाटलांकडनं सुद्धा त्यांचं ऑर्गॅनिक स्लरीचं जे जादू आहे याच्यावर सुद्धा थोडीशी एक माहिती घेऊयात.
हां हां चर्चा करू आपण. आपण जिथं ऑर्गॅनिक स्लरी चालू केलेले आहे त्या बागेमध्ये आपल्याला भरपूरशा ठिकाणी बागेमध्ये पिवळेपणा कमी दिसतोय, न्यूट्रियन्सची कमतरता भरून निघलेली, बागेचं मध्ये पान चांगलं झालेलं आहे, फळांची साईज चांगली आहे, क्वालिटी चांगली. अशा बागेमध्ये आपल्याला फक्त कीटकनाशकांची आवश्यकता आहे आणि ती वेळेवर झाले तर आपण मंगोमाईटवर चांगला कंट्रोल मिळवू शकतो.
तर सचिन पाटील, रामराम.
राम राम.
म्हटलं हे ऑर्गॅनिक स्लरीसाठी तुम्ही आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय ड्रीपमधून होत नाही आणि ते मिक्स करणं वगैरे, तर याच्यामध्ये काय काय तुमच्याकडे इक्विपमेंट्स वगैरे आहेत आपण दाखवूयात की किती सोप्या पद्धतीने तुम्ही सगळे ऑर्गॅनिक जे न्यूट्रिएंट्स द्यायचे ते झाडांना देतात. तर काय आहे आम्हाला दाखवा पण आणि थोडंसं सांगाही.
200.
हा, तुमची कोणत्या पद्धतीची स्लरी वापरता तुम्ही?
स्लरी का आम्ही 200 लिटरच्या ड्रममध्ये करतो. म्हणजे कसं माझं एवढं सिस्टमॅटिक नाही आहे ते.
बरं,
200 लिटरच्या ड्रममध्ये
पण तुमच्या बागाकडे बघून वाटत नाही सिस्टमॅटिक नाही आहे.
आपण हे सगळं द्रावण तयार करतो, द्रावण तयार करून आपण ती स्लरी करतात.
त्याचं काय कॉम्बिनेशन असतं सर स्लरीचं तुमचं?
स्लरीचं आपण कॉम्बिनेशन देतो सर, गोमूत्र, शेण, त्यासोबत तांदूळाचं पीठ सांगतो आपण, ताक सांगतो, गूळ सांगतो,
ताक ताक तांदळाचं पीठ नाही तर हरभऱ्याचं पीठ चालतं डाळी.
डाळींचं पीठ किंवा तांदळाचं पीठ, त्यासोबत गूळ पण सांगतो आपण. त्यासोबत एक जादू प्रोडक्ट आहे सर, तो वापरतो आपण स्लरीमध्ये.
हां, त्याची जादू खूपच चालते म्हणजे त्यामुळं म्हटलं एकदा बघावं यांचं काय ड्रम वगैरे कसं मिक्स करतात.
हां, ज्या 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 बागेत आपण तो प्रोडक्ट वापरला आहे ना सर स्लरीमध्ये, त्याचे एक्सलंट रिझल्ट आले. त्या बागेचं पानच रुंद झालेलं आहे, क्वालिटी तयार झालेली आहे
तर हे बघा ना पानं याचे, हिरवागार बाग आहे एकदम.
आणि फळ पण चमचमीत आहे. झाडामध्ये पानांची संख्या वाढून गेलेली आहे, जसं पाहिजे हरितद्रव्य पानातली ती वाढून गेलेली आहे.
दिवसाच्या उन्हाळ्यामध्ये अंधार दिसतो इथं.
पिवळसरपणा कमी झालेला आहे आणि झाडामध्ये जी पाहिजे ती ग्रोथ आणि जमिनीचा पोत सुधारलेला आहे. आणि झाडामध्ये जर रोगप्रतिकारशक्ती चांगली असली तर रोगांना कमी बळी पडतं झाड.
आपण बघूयात यांचं काय मॅनेजमेंट आहे तिथं.
आणि गळीचं प्रमाण थोडं कमीच आहे, हे बघा तुम्ही मोसून द्या.
आणि फळांची संख्या बघा ना,
संख्या संख्या
गवताचं नियोजन सुद्धा
गवत आता नाही, गटर आणू त्याला नंतर.
फळांची संख्या प्रत्येक झाडांवर आणि एकसारखी साईज आहे सर.
एकसारखी साईज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
आणि चोपडं फळ पुढं नाही पुढं.
आणि फांद्यासुद्धा ह्या ऑर्गॅनिक स्लरीमुळं दोन्ही लाईनमधल्या झाडांच्या फांद्या एक दुसऱ्यांमध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता आपल्याला निघायसाठी रस्ता शोधावा लागतो, अशी गोष्ट झाली.
आता याला कटर मारून घ्या.
गटर मारू त्याला, मारा कटर.
कटर झाल्यानंतर एक वरती स्प्रे करायचा फंगीसाईड, बुरशीनाशकांसाठी.
हां, गवतावरले जे किडे आहेत ते कटरमुळे वरती येतात.
कीटकनाशक बुरशीनाशक व्हायलाच पाहिजे.
तर स्लरी यांची रेडीच राहतेच प्रत्येक वेळेस.
15 दिवसाला शेड्यूल असतं त्यांचं. आता हे मिश्रण त्यांनी भिजत घातलेलं आहे, हे भिजत घालून स्लरी करता.
स्लरी हा.
टाकायची आता हिला 2-3 दिवस जास्त झालेले.
याचं हे मिश्रण अजून वाढवतं का एवढंच सोडून देता तुम्ही?
नाही नाही, आता काही नाही याच्यात.
अजून जास्त पाणी वाढवता याच्यात?
नाही नाही, एवढं सोडतोय.
एवढं सोडून देता.
नाही, पाणी टाकलं तरी चालतंय त्याला, काही नाही.
हो, मिश्रण वाढवतं. हे बघा, तुम्ही 1 लिटर जरी द्रावण ठेवलं आणि त्याला 5 लिटर पाणी टाकलं त्यात आणि ते जास्त मुळ्यांपर्यंत पोहोचलं तर अजून चांगले रिझल्ट येतात.
ड्रीपमधून सोडलं तर चांगलं. मी सध्या ड्रीपमध्ये सोडतोय आता.
आणि याला गाळून कसं घेता तुम्ही?
याला आता गाळायचं चांगली माझ्याकडे ही काय.
अच्छा, या चाळणीतून किती 2-3 वेळा गाळून घेता?
नाही, एकदाच गाळतं ते.
एकदा गाळलं तर ड्रीप चॉकअप वगैरे होतं.
याला काय करायचं, हलवून घेतलं का, हलल्यानंतर हे 5 मिनटं थांबायचं.
हां,
ते सारं खाली ते शेण वगैरे ते असतं ना, ते खाली जाऊन बसतं आणि नुसतं पाणी राहतं वरती
सगळं मिक्स होऊन जातं. अच्छा, हां हा हा जो चौथा असतो त्याचा राहिलेला तो खाली बुडाला जाऊन बसतो.
खाली जा. आता हे सोडायचंच आहे, याला 2-3 दिवस जास्त झालेले आहे.
अच्छा, आता हे किती झाडासाठी बनवलं?
हा, हे 200 झाडाला सोडतो मी. 200 200 लिटर.
200 झाडाला 200 लिटर आहे ना?
1 लिटर एका झाडाला जातो.
बरं, आणि याच्यानंतर म्हणजे आपली झाडं किती आता ही सगळी?
हे 375 आहे.
400? अच्छा, मग 2 ड्रममध्ये तुम्ही तयारी करता त्याची.
हा, सोडलेलं आहे एक मधल्या प्लॉटला सोडलेलं आहे. आता हे खाली सोडायचं होतं त्याला, आज सोडणारच मी 5 वाजता.
काय वाटतं बरं तुम्ही शेतकऱ्यांना काय मेसेज देता? स्लरीचे तुम्हाला काय रिझल्ट वाटतात, कसे वाटतात?
स्लरीची रिझल्ट एकदम एक नंबरची.
आहे ना? आणि बागेची कंडिशन बघून, कारण आपल्या बागेमध्ये असं कुठेही एखादं झाड उठलेलं नाही, कुठं पिवळसरपणा नाही.
नाही नाही, झाड नाही.
पानांची साईज बघा, नवीन पालवी कशी निघते, पान असं स्ट्रॉंग, फळांची संख्या भरपूर, पूर्ण फांद्यांना फळ.
मग माप हे स्लरीचा फायदा आहे बघा. ही मोसंबीचं पान
ते बघा पानं.
तरी दोनदा सोडलेली ती.
दोनदा स्लरी सोडली तुम्ही है ना? म्हणजे 15 दिवसाला सोडता का महिन्याला सोडता?
महिना महिना आता महिना होऊन गेलेला त्याला.
अच्छा अच्छा, चालेल. शेतकरी मित्रांनो, आपण जे प्रत्येक बागेत स्लरीचं जे आयोजन करत आहोत हे खरंच बागेसाठी चांगलं आहे आणि ऑर्गॅनिक शेतीकडे आपल्याला वळावंच लागणार आहे. याचसोबत आपल्याला वेळोवेळी थोडंसं केमिकल फर्टिगेशन हे करावंच लागणार आहे, कारण झाडाचं मुख्य अन्नद्रव्याची भूक आपल्याला भागवणं आहे. त्याचसोबत काही गोष्टी अशा असतात की वेळेवर त्याचं कंट्रोल होणं गरजेचं आहे, त्यामुळे आपल्याला केमिकलला जावं लागतं.
स्लरी स्लरी म्हणजे स्लरी नाही, त्याला शेणखत बी लागतं बरं का खायला. मग ते काय करतं, जीवाणूला खायला जर काही नसलं तर ते काम नाही करीत.
आणि
त्याच्यामुळे पहिले शेणखत पाहिजेच त्याला.
हो ना, मग आपण जे सुरुवातीला आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस आपण मळी टाकलेली बागेत, शेणखत टाकलेलं आहे, फर्टिलायझर डोस पण झाला आहे आपल्याला मिक्समधला.
जिथं शेण हा हा
आणि त्याचसोबत आता वर्षभरात ही स्लरीचं शेड्यूल चालू आहे, जेणेकरून आपलं मागच्या वर्षी जे 25 टन उत्पादन होतं यावर्षी मला तरी वाटतंय 35 टनापर्यंत जाईल, 35-40 नाही सर, पण आता जी पाहिजे तेवढी फळांची संख्या आपल्या बागेत झालेली आहे.
आता वातावरण असं आहे, काही होऊ शकतं. <laughs>
आता ह्या टाईपचं फळ गळू शकत नाही.
फळांची सांग
आता फक्त या फळांवरती क्वालिटी टिकून ठेवायची, याची साईज चांगली घ्यायची, याच्यावरती कुठला रोग येणार नाही याची काळजी घ्यायची आणि झाडांना वेळोवेळी स्लरीचं नियोजन असो, खतांचं नियोजन असो, चालू ठेवायचं.
नाही.
धन्यवाद सचिन साहेब.
सर, आता तुमचं जे नागपूर दौरा आहे त्याच्यामध्ये अमरावती, बुलढाणा आपण कव्हर करणार, तर कधीपासून जाणार त्या बाजूला?
आपण एक नेक्स्ट वीकमध्ये जाणार आहे, सोमवार सोमवार मंगळवार नंतर.
कारण संत्र्यांचे बरेचसे बागा तिकडं आहेत.
आपल्याला सगळ्यात मोठं शेड्यूल आहे ते संत्र्याचं शेड्यूल सर. आणि सोमवार मंगळवार नंतर आपण ते शेड्यूलसाठी जाणार. एक 2-4 दिवसाचं आहे. त्यातमध्ये काही चिखलीचा एरिया आहे, बुलढाणा आहे, त्याचसोबत पुढं गेल्यानंतर नागपूरमध्ये धामणगाव रेल्वे या एरियात आहे काही, आणि सॉरी अमरावतीमध्ये धामणगाव रेल्वे आणि नागपूरमध्ये नागपूरच्या जवळचा भाग आहे.
अमरावतीमध्ये.
हे सगळे मिळून एक 20-22 बाग आहेत सर. त्याचं नियोजन करायचं आहे आपल्याला.
सगळ्यांना आता संत्र्या बहाराचा टाईम झालेला आहे.
हो, आता संत्र्याचं म्हणजे जे काही रेस्टिंगचं नियोजन आहे ते सुरुवात झालेली आहे. आणि काही ठिकाणी तिथल्याच एरियामध्ये अमरावतीमध्ये काही ठिकाणी आंब्या बहार फोडलेला आहे, त्यांचंही पुढचं नियोजन आहे.
सर, संत्र्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काडीवर जाण्याची एक समस्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितली आणि त्याच्यामध्ये विशेष करून जी त्याला आपण हाँगलाँग बिग टाईप ज्याला आपण सिट्रस ग्रीनिंग म्हणतो, अशी पण समस्या आहे.
हां, सिट्रस ग्रीनिंग.
तर याच्यावर एक संक्षिप्तमध्ये काही इमिडिएट सांगितलं शेतकऱ्यांसाठी तर आपण तिथं पोहोचेपर्यंत शेतकरी काहीतरी करू शकतो त्याला.
नाही सर, आता हो सर, आता भरपूरशा बागांचे फोटो आले आपल्याला, व्हिडिओ आले तिकडचे. त्यामध्ये आपण बघतोय आता काही बागांमध्ये आतमध्ये काडीवर बाग चाललेला आहे संत्र्यांचं झाडं. मग अशा वेळी हे डायबॅकचे, हां, पानं पिवळे होऊन झडतात, झाड उठतात.
पानंही पिवळे होऊन गळायले बरेचसे.
अशा वेळी त्यांचं पाण्याचं वगैरे सगळं नियोजन आहे, परंतु डायबॅकवर चाललं आहे झाड. मग अशा वेळी त्यांना जमिनीतून फंगीसाईड जाणं गरजेचं आहे, रेडोमिलसारखं बुरशीनाशक सोडणं गरजेचं आहे. त्यासोबत परभणी विद्यापीठाचं बायोमिक्स हे पण चांगलं कंट्रोल होईल, कारण जैविक बुरशीनाशकं त्याच्यामध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. मग हे जमिनीतून गेल्यानंतर जे जमिनीतले काही जे बुरशे असतात, काही वेळा काय होतं आपण मेहनत करतो, अशा वेळी जमिनीतून मूळ तुटतात. मग अशा वेळी जी सुप्त अवस्थेत समजा फ्युजोरियमसारखी जी बुरशी सुप्त अवस्थेत पडलेली असती ती ॲक्टिवेट होतात आणि तिचे मग काहीतरी वेगळेच परिणाम होतात आणि अनेक बुरशींना ती नवीन बुरशी रोगांकडे नेऊन घालते. मग अशा वेळी आपल्याला ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काही ट्रीटमेंट करणं जमिनीतून असो किंवा वरतून पानातून असो ते करणं गरजेचे असतं. त्याचसाठी आपल्याला पुढचं शेड्यूल ठरवायचं आहे. ते आपण व्हिडिओमध्ये दाखवू शेतकऱ्यांना की आपण पुढं काय शेड्यूल दिलेलं आहे, अमरावती असो, नागपूर असो किंवा बुलढाण्यामध्ये असो.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपला नंबर आहे खाली दिलेला, त्या भागातल्या शेतकऱ्यांशी आपण
हो, तरी एकदा आपण नंबर सांगू परत, 7499090031 या नंबरवर संपर्क करा. काही अडचण असली तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
चालेल. तर पुढच्या आठवड्यामध्ये आपला दौरा बुलढाणा, अमरावती आणि नागपूर आणि आसपासचे जे काही तालुके आहेत आपण तिथं करूयात.
आणि नागपूर कव्हर करणार.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सचिन पाटील.
धन्यवाद.